तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर शहरातील वैदवाडी शिवाजीनगर परिसरामध्ये इंस्टाग्रामवर चॉपर लावून व्हिडिओ प्रसारित करणाऱ्या युवकाला शहर पोलिसांनी अटक केली आहे. इंस्टाग्रामवर साया शिंदे तीनशे दोन हे अकाउंट आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना माहिती मिळाली की संबंधित युवक कमरेला चॉपर लावून व्हिडिओ प्रसारित करून समाजामध्ये दहशत निर्माण करतोय. त्यानंतर गुन्हे शाखेचे उपनिरीक्षक श्रीकांत सावंत यांना याबाबत कारवाईच्या सूचना केल्या आणि त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत सावंत, कॉन्स्टेबल सातपुते नागरे यांनी वैदुवाडी शिवाजीनगर मालदाड रोड भागामध्ये जात साईनाथ हाजी मलंग शिंदे याला ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यानं आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये कमरेला चॉपर लावून इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. व्हिडिओमध्ये वापरलेला चॉपर पोलिसांनी जप्त केलाय. तर या प्रकरणी कॉन्स्टेबल रामकिसन मुकरे यांच्या फिर्यादीवरून साईनाथ शिंदे याच्यावर गुन्हा दाखल झालाय. त्याच्या विरोधात भारतीय हत्यार कायदा कलम अन्वये गुन्हा दाखल झाला असून त्याला अटकही केली गेली आहे. सध्या सोशल मीडियावर युवक मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकारचे व्हिडिओ अपलोड करतायत. अशा प्रकारचे व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रसारित केल्यास कठोर कारवाईचा इशारा पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख आणि उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.